नवापूर तालुक्यात गंगावली नदीच्या शेजारी आठवडा बाजारामुळे आरोग्य संकट. नवापूर दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नवापूर तालुक्यातील गंगावली नदीच्या किनारी दर आठवड्याला भरला जाणारा आठवडा बाजार आता स्थानिकांच्या आरोग्यास मोठा धोका बनला आहे. नगरपालिकेने बाजारासाठी जागा निश्चित केली असली तरीही स्वच्छतेचे उपाय अत्यंत अपुरी असल्यामुळे परिसर संक्रमणाचा प्रमुख स्रोत बनला आहे. गंगावली नदीच्या शेजारी भरला जाणाऱ्या या बाजारात वस्त्रविक्री, किराणा वस्तू, फळे, भाजीपाला आणि विविध किरकोळ वस्तू विकल्या जातात. मात्र पर्यावरणीय नियमांचे पालन न करता विक्रेते त्यांच्या सोयीच्या जागी कचरा टाकून बाजार भरवत आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून अनियंत्रित पाण्याच्या वाहतुकीमुळे नागरिकांना त्वचारोग, पाचन विकार आणि अन्य संक्रामक आजारांचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. स्थानीय नागरिकांचे संतप्त मत आहे. गंगावली नदीच्या काठावर बाजार भरवल्यामुळे नदी प्रदूषित होत आहे. नगरपालिकेने जागा निश्चित केली तरी स्वच्छतेच्या उपाययोजना करत नाहीत. विक्रेते कचऱ्याची योग्य व्यवस्था करत नाहीत. रस्त्यांच्या व नाल्यांच्या आजूबाजूने कचऱ्याचा ढीग मोठ्या प्रमाणात दिसतो. शासकीय यंत्रणेकडून अपेक्षित आहे की पाणीपुरवठा, कचऱ्याचे नियमित संकलन, साफसफाईची पूर्ण व्यवस्था आणि विक्रेत्यांना आवश्यक स्वच्छता नियमांचे पालन करण्यासाठी काटेकोर उपाययोजना लवकरात लवकर केली जावी, अन्यथा येत्या काळात नवापूरकरांचे आरोग्य अधिक मोठ्या संकटात सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Lokseva News चोवीस तास, सत्याची आवाज.